MAHAD MIDC मधील कांबळेतर्फे बिरवाडी देशमुख कांबळे गावातील सचिन जाधव यांनी आजकालच्या युगात अजूनही माणुसकी आणि प्रामाणिकपणा जिवंत आहे हे दाखवून दिलंय. न्यू इंग्लिश स्कूल वालणं हायस्कूलच्या मुख्याध्यापिका यशोदा गणेश जाधव या मंगळवारी 22 जुलैला संध्याकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान महाडवरनं बिरवाडीकडे जात असताना त्यांची पर्स रस्त्यामध्ये हरवली. या हरवलेल्या पर्समध्ये सोन्याचं मंगळसूत्र, मोबाईल, चांदीचे पैंजण, ATM card, Aadhaar card, PAN card यासह महत्त्वाच्या वस्तू आणि कागदपत्र होते. ही पर्स याच मार्गावरनं डेअरीवरती नेहमी दूध टाकणारे सचिन जाधव यांना सापडली. सचिन जाधव यांनी घरी जाऊन सरपंच आणि पोलीस पाटील यांना बोलवून पर्समध्ये असलेल्या मोबाईलवरनं मुख्याध्यापिका जाधव मॅडम यांच्याशी संपर्क साधला आणि ती पर्स त्यांना त्यांच्या स्वाधीन केली. या घटनेनंतर प्रामाणिकपणा दाखवणाऱ्या देशमुख कांबळेमधल्या बौद्धजन विकास मंडळ कांबळेतर्फे बिरवाडी अध्यक्ष आणि भारतीय बौद्ध महासभा महाड तालुक्याचे संस्कार विभाग उपाध्यक्ष सचिन जाधव यांचं सगळीकडनं कौतुक होत आहे. यावेळी समीक्षा जाधव, संतोष जाधव, सुरेंद्र जाधव, दिलीप तांबे, सायली जाधव, संदीप तांबे, सक्षम राजपूत, शरण्या जाधव, संचिता सपकाळ, सार्थक जाधव हे उपस्थित होते.
भीम, जय शिवराय. मी सचिन काशीराम जाधव, राहणार कांबळेतर्फे बिरवाडी, बौद्धवाडी. इथून मी रोज बिरवाडी येथे दूध देण्यासाठी जात असतो. मी एक ग्रामपंचायत कर्मचारी असून मी रोज माझा व्यवसाय दुधाचा आहे, तरी मी दूध घालण्यासाठी धालकाठी येथे रोज जात असतो. त्या रोज जात असताना मला रात्रीच्या सुमारास 7, 7:30च्या सुमारास मला एक पर्स आढळली व मी ती पर्स रस्त्यावर असताना मी ती पर्स उचलली व त्या पर्समध्ये मी चेन खोलली असताना मला मोबाईल दिसला व ती मी पर्स घेऊन मी घरी आलो. घरी आणल्याच्या नंतर मी तो मोबाईल स्विच ऑफ होता व तो मोबाईल मी ऑन केला व ती पर्स खोलल्याच्या नंतर मला समजलं की या पर्समध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे पैजण व आधार कार्ड, पॅन कार्ड, जे आपले जे उपयोगी जे कागदपत्र असतात ते ते कागदपत्र एक शिक्षिका, वाळण या ठिकाणच्या शिक्षिका यशोदा गणेश जाधव या महिलेच्या होत्या व मी त्यांच्या मिस्टरांना फोन करून मी तात्काळ लगेच त्या मिस्टरांना त्यांचा फोन केला व त्यांना सांगितली ही माहिती की अशी अशी तुमची वस्तू मला सापडलेली आहे व ती वस्तू नेण्यासाठी तिथून त्या मॅडम बिरवाडी येथे होत्या व त्या मॅडमनी मला लगेच कॉल केला. त्यांच्या मिस्टरांनी त्यांना फोन करून त्यांना कळवले की त्या मॅडमनी लगेच मला कॉल केला की तुम्ही कुठे आहात? तर मी बोललो, मी देशमुख कांबळ्यामध्ये बौद्धवाडीमध्ये राहतो. तर तुमची वस्तू आहे, तुम्ही सावकाश या. आणि त्या ठिकाणी धामणे गावचे माजी सरपंच शेखर खराडे हे राखाडे, शेखर राखाडे या ठिकाणी आले व त्यांच्या दोन दोन याच्यासमोर व गावचे पोलीस पाटील मंगेशजी तांबे व गावचे माजी सरपंच सुनीलजी जाधव साहेब तसेच सुनीलभाई देशमुख यांना मी कळवलं व त्या ठिकाणी त्यांच्या समवेत त्यांच्यासमोर मी त्या वस्तू त्यांना त्यांच्या स्वाधीन केल्या.
आमच्या गावचे रहिवासी आणि भावकीचे अध्यक्ष श्री सचिन काशीराम जाधव हे कांबळे ते बिरवाडी प्रवास करीत असताना त्यांना तृप्ती लोणच्याच्या समोर त्या रोडवर एक पर्स सापडली. पण पाऊस असल्यामुळे त्यांनी तिथे ओपन केली नाही. ते घरी आणून त्यांनी ओपन केली. ते ओपन केल्यानंतर त्यांना त्या पर्समध्ये एक मोबाईल, मौल्यवान वस्तू, मंगळसूत्र आणि काय रोख कॅश होती. तर त्यांनी तो मोबाईल बंद होता, तर बंद ओपन केला आणि तात्काळ त्या फोनवर ज्याचा फोन होता त्याच्यावर केला, तर त्या यशोदा गणेश जाधव यांचा फोन होता. त्या शिक्षिका होत्या वाळण खुर्द इथे ते शिक्षिका आहेत प्राथमिक शाळेमध्ये. तर त्यांना फोन लावल्यानंतर त्यांच्या मिस्टरांना पण त्यांनी फोन लावला आणि तात्काळ तिथे बोलवले. इथं आल्यानंतर, कांबळेमध्ये आल्यानंतर आमच्या गावचे सरपंच सुनीलभाई देशमुख, माजी सरपंच सुनीलजी जाधव, पोलीस पाटील मंगेश तांबे आणि इतर प्रतिष्ठित मंडळी यांना गोळा करून त्यांच्या समोर ती पर्स त्यांनी ओपन करून दाखवली. सगळे दागिने बरोबर होते आणि त्यांचे मिस्टर आले त्या शिक्षकाचे आणि मग ते सगळ्यांच्या समोर ओपन करून घेऊन गेले.